Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील तळेगाव खुर्द ते इंदिरानगर खंडाळा जोडणाऱ्या रस्त्यावरील मागील दोन महिन्यापासून नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. यात बुधवारपासून सुरू असलेल्या पावसाच्या पुरामुळे मनसा माता संस्थान जवळील नवीन पुलाचा पर्यायी रस्ता पूर्णपणे वाहून गेला. त्यानंतर सकाळपासून संपूर्ण वाहतूक बंद झाली होती. तळेगाव खुर्द इंदिरानगर मार्गे अकोटकडे जाणारा संपर्क तुटला होता. शेवटी प्रवाशांनी पुराच्या पाण्यामधून जीव मुठीत घेऊन मार्ग काढला. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने वाहून गेलेल्या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. सदर पुलाचे काम उन्हाळ्यामध्येच पूर्ण केले असते तर आता वारंवार येणाऱ्या पुरामुळे जनतेला होणारा त्रास झाला नसता, अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.